शुक्रवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील पाथरे येथील श्री चक्रधर ज्ञानमंदिर ट्रस्ट या संस्थेचा 18वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा झाला. यावेळी सकाळी 7 वाजता गीतापाठ, 9 वाजता ध्वजारोहण, 10 वाजता प्रवचन, दुपारी 12 वाजता महाआरती करून भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने संत महंत, तपस्वी व भाविक भक्त उपस्थित होते. सिन्नर शिर्डी महामार्गावरील पाथरे येथे असलेल्या श्री चक्रधर स्वामी ज्ञानमंदिराचा 18वा वर्धापन दिन सोहळा शुक्रवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. त्यानिमित्त पहाटे मंगलस्नान, श्री गीतापाठ व धार्मिक विधी संपन्न झाल्यानंतर सकाळी 9:30 वाजता अमेरिका निवासी पटेल दाम्पत्याच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येऊन सालेकर राजधर्मा सभागृहाचे उद्घाटन महानंदा दूध संघाचे चेअरमन राजेश आबा परजणे यांच्या हस्ते संपन्न झाले. तर दीपप्रज्वलन महानुभाव पंथीय साध्वी यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागतानंतर आचार्य प्रवर महंत शेवलीकर बाबा यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. सभेत 5 वंदनीय महानुभावे साध्वांचा मातांचा सत्कार करण्यात आला. त्यात परमपूज्य माणिक मावशी कपाटे, परमपूज्य पूनमबाई पंजाबी, परमपूज्य मीराबाई शेवलीकर, परमपूज्य मुमाबाई अळसपूरकर यांचा संयोजकांच्या वतीने सन्मान करण्यात आला. धर्मसभेत सर्व वक्ते या महिलाच होत्या. परमपूज्य पूनमबाई पंजाबी यांचे प्रमुख व्याख्यान संपन्न झाले. कार्याध्यक्ष व सभाध्यक्ष यांच्या भाषणानंतर संयोजक परमपूज्य दामोदर अण्णा महानुभाव यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन परमपूज्य सुरेशराज राहेरकर यांनी केले. तर कार्यक्रमास बाळकृष्ण अंजनगावकर, बारगाव पिंपरीचे दत्तात्रय रामचंद्र गोसावी आदींचा सत्कार करण्यात आला. सदरील कार्यक्रमाची सांगता भव्य महाप्रसादाने करण्यात आली. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
ईश्वरांची एक फार सुंदर ओवी आहे. त्या ओवीचा संदर्भ असा आहे, अर्जुना लागी नारायणे केली ब्रह्मरसाची पारणे. गोपालकृष्ण महाराजांनी गीता कुणाला सांगितली? अर्जुनाला सांगितली. पण लाभ कुणाला मिळतो आहे? आपणा सगळ्यांना मिळतो आहे. ज्याप्रमाणे एखादा नवरदेव असतो, लग्नाचा कार्यक्रम असतो आणि त्या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये त्याच्या गळ्यामध्ये पुष्पहार म्हणून तो गेलेला असतो, परंतु येरी वराडिया लुगडी लेणी मिळतात, अलंकार मिळतात, सगळे लोक खुश होतात. कुणाचे रुसवे असतात, कुणाचे फुगवे असतात, सगळं आपल्याला माहिती आहे. परंतु हा सर्व आनंद घेत असताना आपलं भाग्य हे आहे, अण्णांनी आचार्यांना आमंत्रित केलं आणि त्यांच्या भेटीचा, दर्शनाचा, भजना पूजनाचा योग आपणाला घडतो आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये ही पवित्र भावना आम्ही व्यक्त करतो. असे सोहळे पुढे घडत राहो ही पवित्र कामना व्यक्त करीत असताना या आचार्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी आपण सर्व श्रवण करणार आहोत. तत्पूर्वी आजच्या या सोहळ्याला, आजच्या सोहळ्याचं सगळं आगळं वेगळं आहे. म्हणजे वैशिष्ट्य असं आहे, आज प्रबोधिका सुद्धा सर्व तपस्विनी साध्वीच आहे. आज आम्ही पुरुष मंडळीने ठरवून टाकलेलं आहे, काही असेल सगळं तुमच्याकडूनच होऊ द्यायचं, आम्ही फक्त ऐकून घ्यायचं. कदाचित असा एखादा सोहळा असतो, दिवाळी दररोज नसते, अशी दिवाळी आज महिलांसाठी आहे. महिलांच्या वतीनं आज पहिलं पुष्प या ठिकाणी संपन्न होत आहे. धर्मकुमारी दिव्या कपाटे हा, माझी इच्छा तशीच होती, सूत्रसंचालकाला कोणीतरी इथं महिला असती तर बरं झालं असतं, परंतु असं तो ब्राह्मण तो ब्राह्मणच असतो, तो लग्नात कुठेही गेला तरी मंत्र त्याच्याकडेच असतात. आता ते कसं आहे, आज आदरणीय अण्णांनी आज्ञा केली आणि ते गुरुतुल्य आहेत, त्याच्यामुळे त्यांची आज्ञा पालन करत मी 500 किलोमीटर 400 किलोमीटर इथपर्यंत आलो. आजचं पहिलं पुष्प संपन्न होत आहे.
नटनागराद्वयकरा विघ्नादिदोषाहरा सबंधे दर जीवितारुणिवरा पूता कृता हि धरा दातारां करुणा करावरमते द्यावी विभो गुरुजरा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. तिने स्वागत केलं या सर्व संत महंतांचं, साधू तपस्विनींचं. आणि असंच हे स्वागत, असंच एक स्वागत आमच्या नागदेवाचार्यांनीही केलं बरं का. एक सुंदर स्मृती आहे, जी स्मृती त्यागाची आणि वैराग्यतेची साक्ष देणारी आहे. तर त्यांनी असं स्वागत केलं पंडित बासांचं. आता पंडित बास कोण? तर महानुभाव पंथातील आजचं जे आपलं चरित्र आहे ते चरित्र ज्या हिराईसांच्या वाणीतून आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे त्यांचे हे पती. अत्यंत सुंदर अशी ती स्मृती आहे. ती स्मृती अशी आहे की हिराईसा आणि पंडित बास असं एक जोडपं होतं. त्यांना आचार्यांच्या वाणीतून ब्रह्मविद्या श्रवणाची संधी मिळाली आणि त्यातून त्यांचं संसारावरचं मनच उडालं. पण काय करणार, एक संसारिक जोडपं होतं, मुलाबाळांची घरादाराची त्यांच्यावर जबाबदारी होती, मग करणार काय? मग त्यांनी एक तोडगा काढला. हिराईसा म्हणतात, तुम्ही मुलाचं लग्न करा, मी भिक्षेला जाते, म्हणजेच दीक्षा घेते, म्हणजेच अनुसरते, किंवा तुम्ही दीक्षा घ्या आणि मी मुलाचं लग्न लावते, त्यातलं काय निवडता? पंडित बास म्हटले, तू दीक्षा घे, मी मुलाचं लग्न लावतो आणि लगेच लग्न लावलं की लगेच अनुसरतो, असा शब्द दिला. हिराईसांनी असा निर्णय झाल्यानंतर मागे पाहिलं नाही, घरदार सोडून आमच्या भटोबासांच्या सान्निध्यात येऊन राहिले. पण आता काळ गेला, झालं, मुलाचं लग्न झालं, आता काय? मुलाचं लग्न झालं, सून घरात आली, तरी पण पंडित बास काही घरातून बाहेरच येईनात. अनुसरण्याचा त्यांचा जो तो त्यांची जी ती शपथ होती ती पूर्ण करायचा काही योगच दिसेना.
धर स्वामी की जय. सज्जन हो, श्री क्षेत्र पाथरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या क्षेत्रातील 18 वर्ष ज्या मंदिराने परिसरातील सद्भक्तांना ज्ञानचिंतनाची, भक्ती साधनेची संधी प्राप्त करून दिली, अशा भगवान श्री चक्रधर स्वामी ज्ञान मंदिराच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्ताने आपण एकत्र आलेलो आहोत. या मंदिराचे संचालक परमपूजनीय आदरणीय सर्वप्रिय सदैव हसतमुख आणि धर्मकार्याला तत्पर असलेले आदरणीय श्री दामोदर अण्णा महानुभाव यांच्या अथक परिश्रमातून आणि त्यांना साथ देणाऱ्या त्यांच्या शुभचिंतक परमपूजनीय तपस्विनी द्रौपदाबाई महानुभाव यांच्या संकल्पनेतून आज हा सोहळा संपन्न होत आहे. आजच्या या सोहळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की या सोहळ्याला ज्या आदरणीय वंदनीय तपस्विनीने, माता भगिनीने संपूर्ण आयुष्य भक्तांना ज्ञान देण्यासाठी, महानुभाव पंथाचे विचार सर्वांच्यापर्यंत नेण्यासाठी अथक परिश्रम केलेले आहेत, कष्ट घेतलेले आहेत, अशा 5 मातांचा या वर्धापन दिनाच्या निमित्ताने येथे अण्णांनी सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. आणि या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या प्रसंगाला सुरुवातच झाली ती महत्त्वपूर्ण अशा विचाराने की आजच्या कार्यक्रमाचं ध्वजारोहण संपन्न झालं. अमेरिकेत असलेले सद्भक्त श्री पटेल या पटेल परिवाराने अगत्याने या 18व्या मंदिराच्या वर्धापन दिनासाठी अमेरिकेतून येऊन या कार्यक्रमाचं ध्वजारोहण केलेलं आहे. आणि ध्वजारोहणानंतर महानंदा दूध डेअरी संघाचे महाराष्ट्र राज्याचे चेअरमन आदरणीय परजणे साहेब या राजेश आबा परजणे यांच्या शुभहस्ते आज या राज आश्रम या सभागृहाचं उद्घाटन झालं. आणि त्यानंतर परमपूजनीय महंत आचार्य प्रवर उपाध्य कुलभूषण परमपूजनीय महंत श्री शिवलीकर बाबा उपाख्य परमपूजनीय महंत श्री धाराशिवकर बाबा श्री क्षेत्र पैठण आणि बदनापूर यांच्या अध्यक्षतेखाली धर्मसभाला प्रारंभ झाला. या संपूर्ण कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष आहेत आचार्य प्रवर परमपूजनीय महंत श्री राजधर बाबा महानुभाव आश्रम संवत्सर. या कार्यक्रमात संत महंतांचं स्वागत झाल्यानंतर आजचं वैशिष्ट्य असं की या कार्यक्रमाला संपूर्णपणे महत्त्वाचे असे विचार ज्यांनी व्यक्त केल्या त्या सर्व व्याख्यात्या होत्या भगिनी. म्हणजे आजचा हा कार्यक्रम एका अर्थाने भगिनींच्यासाठी असलेला कार्यक्रम, भगिनींनी भगिनींच्यासाठी आणि भगिनींच्या साह्याने पार पाडलेला असा वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम आहे. आणि हा कार्यक्रम अन्नदानाने संपणार आहे. खूप आनंदाचा, सर्वांना धर्म भावना निर्माण करणारा आणि प्रेरणा देणारा असा सोहळा आहे. धन्यवाद. दंडवत प्रणाम.